आकांच्या आकाला घरी बसवलं आणि सुरेश धसांनी आपला मोर्चा पंकजाताईंकडे वळवला. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर पंकजा मुंडेंवर आरोपांचा सपाटाच लावला. त्यामुळे अनेक दिवसांपासून तोंडावर बोट ठेवून असलेल्या पंकजा मुंडेंनी शेवटी कंटाळून मुख्यमंत्री devendra fadnavis आंकडे लेखी तक्रार करणार असल्याचं सांगितलंय. त्यामुळे एकाच पक्षातील दोन दिग्गज, विशेष म्हणजे सत्ताधारी पक्षातील नेत्यांचा कलह चव्हाट्यावर आला आणि सुरू झाला तो धस आणि मुंडेच्या वादाचा नवा अंक. पण याची सुरुवात झाली एकोणीसशे नव्याण्णव मध्ये. होय, हा इतिहास आत्ताचा नाही तर एकोणीसशे नव्याण्णव पासूनचा आहे, जो वाद आजपर्यंतही संपलेला नाही. नेमका हा वाद काय आहे हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी दिव्या रांदड, आपण पाहताय Sarkarnama. भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्याशी जवळीक साधत एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत भाजपकडून तिकीट मिळवून ते आष्टी विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. त्यानंतर सुरेश धस यांनी दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीतही विजय खेचून आणला. पण या दरम्यान केंद्रात युपीएचं आणि महाराष्ट्रात काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीचं सरकार होतं. राजकीय वारा ओळखून सुरेश धसांनी अखेर आपल्या राजकारणाची दिशा बदलली. त्यांनी दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीपूर्वीच भाजपाला रामराम ठोकलं आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ हाती घेतलं. शरद पवारांनी धसांची बीडच्या राजकारणावरील पकड ओळखून आणि मुंडे विरोधात बळ देण्याच्या उद्देशानं तिसऱ्यांदा आमदारकी मिळवलेल्या धसांना राज्यमंत्रीपदाचं गिफ्ट दिलं. त्यामुळे मुंडे आणि धसांमध्ये दुरावा निर्माण झाला. सुरेश धस आणि dhananjay munde हे याच दरम्यान एकमेकांच्या संपर्कात आले. दोन हजार तेरा मध्ये धनंजय मुंडेंनी गोपीनाथ मुंडेंची साथ सोडली आणि भाजपाला सोडचिठ्ठी दिली. त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. विशेष म्हणजे सुरेश धसांनी दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूकही त्यांचे राजकीय गुरु म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधात लढवली होती. मात्र त्यांना या निवडणुकीत पराभवाला सामोरं जावं लागलं. dhananjay munde गोपीनाथ मुंडेंविरोधात प्रचार करताना सुरेश धसांना जिंकून आणण्यासाठी मैदानात उतरले होते. पण त्यानंतर शरद पवारांनी मोठा राजकीय डाव खेळत dhananjay munde यांना विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदी संधी दिली. तोच धस यांच्या मनात त्यांच्या राजकीय अस्तित्वाबद्दल शंका उपस्थित झाली. आमदार सुरेश धस यांनी त्यानंतर dhananjay munde यांच्या नेतृत्वावर टीका केली होती आणि पुन्हा एकदा भाजपची वाट धरली. त्यानंतर धस भाजपच्या नेत्या pankaja munde यांच्या गटात सामील झाले. त्यामुळे साहजिकच dhananjay munde यांच्याबरोबर त्यांचं राजकीय शत्रुत्व निर्माण झालं. राजकीय कारकीर्द धोक्यात आलेल्या धस यांना pankaja munde यांनीच बळ दिलं होतं. पण त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत pankaja munde यांचा परळी मतदारसंघातून पराभव झाला. तसंच त्यांना विधान परिषदही नाकारण्यात आली. त्यानंतर त्यांच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पराभव झाला. या निवडणुकीतही सुरुवातीला धस यांनी pankaja munde यांचा प्रचार करण्यास स्पष्ट शब्दात नकार दिला होता. मात्र त्यानंतर युती धर्म म्हणून ते हातचे राखूनच प्रचारात दिसून आले.
त्यामुळे dhananjay munde यांच्या विरोधात गेलेल्या धसांचे मुंडेंसोबतही वैर आले. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. suresh dhas बीडच्या आष्टी मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर निवडून आले. मात्र निवडून येताच विजयी सभेत पंकुताईंनी आपलं काम केलं नाही, माझ्या विरोधात उमेदवार दिला, भाजप पक्षाचा उमेदवार सोडून दुसऱ्याचा प्रचार केला असे आरोप करत धसांनी सनसनाटी निर्माण केली. आष्टी मतदारसंघात सुरेश धसांच्या विरोधात शिट्टी या चिन्हावर भीमराव धोडे नावाचे उमेदवार उभे होते. pankaja munde आणि प्रीतम मुंडे यांनी कमळऐवजी शिट्टी चिन्हाला मतदान करण्याचं आवाहन केल्याचा आरोप धसांनी केला. त्यामुळे कुणालाही परिचित नसणारे धस चर्चेत आले आणि पंकजा मुंडेंच्या विरोधात वाद चिघळत गेला. त्यानंतर santosh deshmukh प्रकरणात dhananjay munde आणि pankaja munde यांच्या विरोधात धसांनी आरोपांची राळ उठवली. धसांच्या आरोपांमुळे dhananjay मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यामुळे धस आणि मुंडेतील वाद वाढतच चालला होता. मुंडेंच्या राजीनाम्यानंतर धसांनी पंकजा मुंडेंनाही टार्गेट केलं. अखेर पंकजा मुंडेंचा संयम सुटला आणि वाद विकोपाला गेला. पक्षश्रेष्ठींनी धसांना समज द्यावी याबाबत फडणवीसांकडे लेखी तक्रार करणार असल्याचं बुधवारी माध्यमांसमोर येऊन पंकजा मुंडेंनी सांगितलं. त्यामुळे आता धस आणि pankaja munde यांच्यातील आरपारची लढाई सुरू झाली आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.